चालू ठेव, रेकॉर्डिंग चालू ठेव. हे बघा मामा लोकांचा त्रास प्रत्येक टोल नाक्यावर आहेतच. बारकी गाडी बघितली, अडवली.
सीट बेल्ट दोघांना सुद्धा कंपल्सरी आहे.
साहेब, कुठला नियम आहे?
सीट बेल्ट दोघांना सुद्धा कंपल्सरी आहे.
कुठला नियम आहे खरं सांगा मला.
सांगतो की तुम्हाला, पावती देतो की रीतसर.
सांगा. नाही, रितसर पावती नंतर द्या, पहिल्यांदा इकडे घेतो मी साईडला. इकडे दाखवतो मी ते नंतर. इकडे गिरे व्हिडिओ दे. हा, घ्या इकडे. मला सगळ्या गाड्यांना रितसर मला ना सीट बेल्ट हे दाखवून द्या.
बाकीच्या गाड्या मी सांगत नाही साहेब.
हे घ्या साहेब, तुमची गाडी आली समोर. इकडे या. इकडे या. तुमच्या गाडीत कुठे सीट बेल्ट आहे? आमच्या दोन्ही गाड्या, दोन्हीसाठी मला सीट बेल्ट हे करताय का? इथं तुमच्या गाडी इकडे आहे साहेब. साहेब, हे म्हणतात दोन्ही गाड्या, दोघांना पण सीट बेल्ट कंपल्सरी आहे. हा कुठला नियम आहे? मग तुमच्या गाडीला आता तुम्ही तुम्ही तर आता इकडून आला, तुमच्या दोघांना सीट बेल्ट कुठे आहे?
ते इमर्जन्सी काम करून आले. तुम्ही इमर्जन्सी मध्ये सर्व्हिस पोलीस
अहो साहेब, साहेब, तुम्ही ऐका ना.
तुम्ही मला शिकू नका साहेब.
तुम्ही मला पण ते सांगू नका साहेब, दोघांना लागतो म्हणून.
तुम्ही ऐका, हे इमर्जन्सी सर्व्हिस आहे. तुम्ही पोलिसांना विचारू शकत नाही की तुम्ही सीट बेल्ट तुम्हाला पॉवर साहेब का ते?
का विचारू शकत नाही? मी का विचारणार?
साहेब,
मी सामान्य नागरिक आहे.
ठीक आहे.
मी विचारू शकतो.
हा, विचारा. मग त्याचं उत्तर हे आहे की पोलीस डिपार्टमेंट हे सर्व्हिस डिपार्टमेंट आहे आणि इमर्जन्सी आहे.
हा, मग?
समजलं? तुमच्यापैकी ह्यांनी सीट बेल्ट घातला नव्हता.
हा, साईडला घातला नव्हता.
एक फाईन- हा, फाईन बसेल तुम्हाला.
कशाबद्दल?
तर ठीक आहे की
नाही, मला मला हे नको आहे. मला रिसर लेखी पाहिजे आहे.
लेखीच देतोय बघा तुम्हाला.
मला हे नको आहे, मला रिसर लेखी पाहिजे आहे.
हा, हे घे.
माझी गाडी साहेब ही छोटा हत्ती आहे. हा, ह्याला दोन्ही साईडला सीट बेल्ट असतो का साहेब?
हे लांबून व्हिडिओ शूटिंग करत आला तिकडनं.
बरं, ऐका ऐका.
म्हणजे हे हेच कामं करा बसा.
अहो साहेब, आमच्या काल आमचं हेच चालू आहे आता. उद्या आणि आता आरटीओ ऑफिसला मी हे द्यायला चाललोय मी निवेदन.
हजार रुपये फाईन बसेल, 1000 रुपये.
तुम्ही काय करायचं ते करा, बघतो मी.
ऐका, तुमची कुठली काय मला
ही समोर काय नाही, मोकळी गाडी आहे.
एमटी गाडी आहे.
हा, आता गाडी उमराला उतरून आलोय मी.
तुम्हाला पावती मारलेली आहे 1000 रुपयाची, हा? ठीक आहे, तुम्हाला चलन देतो.
मला ते चलन वगैरे काय नको. मारले ना तुम्ही ऑनलाईन?
येस.
हा.
डेफिनेटली.
मला पण बघायचं आहे ते. आणि इथं मला इकडे इकडे दाखवतो मी तुम्हाला. इथे दाखवा मला आता दुसऱ्या गाड्यांना सीट बेल्ट.
वर काय लिहिलंय बघा, तुम्हाला वाचता येतं का हे बघा, काय विदाऊट
इकडे ही कार चालली आता.
इकडे या दादा.
इकडे इकडे या कारला दाखवा मला, या सगळ्या गाड्यांना दाखवा साहेब.
लावले की नाही त्यांनी?
कुणी?
त्यांनी सीट बेल्ट लावलं की नाही?
तुम्ही अहो साहेब, टेम्पोला दोन्ही साईडला सीट बेल्ट लागतो.
तुम्हाला बघा, other than driver. ऐका, without seat belt other than driver, कळलं?
ते बघतो मी. टाकले ना तुम्ही? हा, ठीक आहे. हे आम्हाला पण.